प्रत्येकजण आपापल्या गोष्टी आपल्याला काही ना काहीतरी शिकवत असतात. आता जेव्हा मी 3.5चं दिग्दर्शन करण्याचा निर्णय घेतला होता तेव्हा मी जेव्हा पहिल्यांदा कॅमेऱ्याच्या मागे जाऊन पाहिलं, कारण अशोक सराफ, भरत जाधव आणि मकरंद अनासपुरे तर अशी सगळी दिग्गज मंडळी काम करत होती आणि त्यांना जेव्हा मी बघत होतो की ते इथे करतायत आणि इथे दिसतंय, तेव्हा माझ्यातला ॲक्टरला खूप फायदा झाला.
बरोबर. हं. <chuckles> हं.
अच्छा, हे एवढंच केलं तर हे इथे असं दिसतंय.
असं पोर्ट्रे होतं. हां.
कारण त्याआधी आपण जेव्हा ॲक्टर असतो तेव्हा आपण मागचा विचार करतच नसतो, आपण आपल्या कामात, स्वतःच्या कामात हे असतो. पण इन टोटॅलिटी भूमिकेचा विचार कसा केला पाहिजे, मला असं वाटतं प्रत्येक नटाने एकदा तरी दिग्दर्शक व्हावं, जेणेकरून त्यांना नट म्हणून खूप फायदा होऊ शकतो.
मग्न असतो. हं. हो. <chuckles> हं.
टेक्निकल गोष्टींचा अंदाज खूप येतो, तुम्हाला अनेक गोष्टी शिकता येतात जेव्हा तुम्ही आणि त्यात मी काम करत नव्हतो, मी आणि अंकुशनी फिल्म डिरेक्ट केली आणि आम्ही दोघांनी असं ठरवलं काम नाही करायचं.
बरोबर. हो. बरोबर. <chuckles>
सो त्यामुळे एक क्लॅरिटी तेव्हा खूप येते की अच्छा हे केलं की हे होतंय, हे केलं की हे होतंय. त्यामुळे प्रत्येकाकडनं आपण शिकत असतो आणि मला तर असं वाटतं की शिकत राहावं आपण, जेवढं शिकता येईल तेवढं.
तो कुरळ्या केसांचा काय मुद्दा होता त्या पूर्ण मूव्हीमध्ये? Because मला ते फारच असं म्हणजे ओ कुरळ्या केसांचं फायनली कोणीतरी विचारलंय.
अच्छा, त्याचं श्रेय सर्वस्वी सचिनजींना आहे, सचिन पिळगावकरांना.
बरं. <chuckles> हां.
कारण माझा असा अट्टहास होता की आपली पहिली फिल्म आहे, तर त्याच्यामुळे आपण जे आपले आपण ज्यांना मानतो, आपण ज्यांचे सिनेमे बघून आपण मोठे झालो आहे, अशा मंडळींना आपण सिनेमा ऐकवला पाहिजे.
बरं.
सो मी आणि संजय मोने सचिनजींकडे गेलो ऐकवायला आणि सचिनजींनी सकाळ सकाळ आम्हाला बोलवलं होतं घरी आणि 9च्या ठोक्याला डॉट आम्ही पोहोचलो आणि सचिनजींनी सिनेमा ऐकला आणि निव्वळ प्रेमापोटी, म्हणजे त्यांचं तसं काही ते काम करत नव्हते काही नाही, पण तुम्हाला ऐकायचं आहे, तुमचे आशीर्वाद हवेत म्हणून मी गेलो होतो.
हां. बरं. बरं.
आणि सचिनजींनी सिनेमा ऐकला आणि त्यांना खूप आवडला सिनेमा. आणि मुळात चलती का नाम गाडी या सिनेमाचा तो रिमेक होता ऑफिशियल, त्यामुळे तो इतका गाजलेला सिनेमा होता, चलती का नाम गाडी माझा आवडता सिनेमा होता.
रिमेक होता. बरोबर, बरोबर.
तर त्यावेळी आता मराठीकरण करताना अनेक गोष्टींचं भान ठेवावं लागतं, सो ते आम्ही ठेवून ते सगळं केलं होतं.
हं.
आणि सचिनजींनी सगळा विचार केला, एक दोन सजेशन्स खूप छान दिल्या आणि त्याच्यानंतर म्हणाले की एक काम करा तुम्ही, म्हणजे ह्या तिघांना ना, कारण आता अशोक सराफ, भरत जाधव आणि मकरंद यांच्यात काय साम्य आहे? म्हटलं हां, साम्य तर नाही आहे, पण त्यावेळी ते तिघंही इतके लोकप्रियतेच्या लाटेवर होते.
<laughs>
म्हणजे मामांबद्दल तर काही आपण बोलूच नाही, ते आयुष्यभर लोकप्रियतेच्या लाटेवर आहेत आणि आयुष्यभर राहणार आहेत.
ग्रेट.
पण भरत आणि मकरंद मक्या पण खूपच त्यावेळी त्यांचे चित्रपट जोरदार चालू होते. सिद्धू तर नवीन होता अगदीच, अमृता खानविलकर नवीन होती, पण हे तिघं म्हणजे सुपरस्टार्स होते तेव्हाचे.
बरोबर.
सो तर ते म्हणे हे तिघं कसे भाऊ दिसतील? आम्ही म्हटलं हा हे तर भाऊ तर नाही दिसणार, पण कास्टिंग आम्ही यासाठी केलंय की आम्हाला चित्रपट यशस्वी व्हावा असं मनापासून वाटतं आणि हे तिघं आता सगळेच यशाच्या एकदम शिखरावर आहेत, तर हे बेस्ट कास्टिंग वाटलं म्हणून.
बरोबर. शिखरावर आहेत.
तुम्ही एक काम करा म्हणून या तिघांना ना कुरळे केस, हा सॉरी, तर त्यांनी म्हटलं ते कसे दिसणार? तर आम्ही म्हटलं हा, म्हटलं एक त्यातल्या त्यात आम्ही काय केलं की तिघांना आम्ही कुरळे केस दिलेत, म्हणजे वीक दिलेत, सो जेणेकरून त्यांचे चेहरे जरी साम्य नसलं तरी ते कुरळे केस आहेत, त्यामुळे ते त्यातल्या त्यात, आणि त्यांना सगळ्यांना ते कॉस्ट्युम सेम दिलेत, येलो आणि निळा, हां.
बर. वेगळे असले तरी हां. हो. पिवळा आणि निळा. <chuckles>
सो तर तेवढं आम्ही केलंय.
<chuckles>
अच्छा ते कुरळे केस आहेत का? ते म्हणाले बरं, मग एक काम करा, ह्या तिघांचं आडनाव कुरळे बंधू करा.
<laughs>
आम्ही म्हटलं हा सचिन ही आयडिया छान आहे.
<laughs>
तर मग ते म्हणाले कुरळे बंधू करा. म्हणून मग आम्ही सिनेमाची त्याची सुरुवात कुरळे गॅरेज <laughs> अशा बोर्डपासून कॅमेरा हा येतो आणि मग आपण गॅरेज.
<laughs> हो, असा येतो जो मला लिटरली ते फ्रेम टू फ्रेम लक्षात आहे.
सो त्यावेळी सचिनजींना ऐकवलं, महेश दादाला ऐकवलं, महेश मांजरेकरांना, तर त्यालाही ते खूप आवडलं स्क्रिप्ट आणि त्यांनीही त्याचे काही सल्ले दिले.
हां.
सो मी म्हटलं ना जसं की आपण जेव्हा एखादी कलाकृती करत असतो तेव्हा जे आपले सिनियर्स असतात त्यांच्याकडनं आपण शिकू शकतो, त्यांचे सल्ले घेऊ शकतो आणि त्यानुसार काही गोष्टींमध्ये बदल होत जातात आणि खूप छान बदल होतात.
बरोबर.
म्हणजे जसं मी क्षणभर विश्रांती महेश दादाला ऐकवला नव्हता, पण त्यांनी मला बघितल्यानंतर सांगितलं चारही कपल्सचं जुळलं ना त्यातलं एकाचं नव्हतं जुळायला पाहिजे असं त्यांनी मला सांगितलं.
<chuckles> का?
म्हणालं म्हणजे कुठेतरी कुठेतरी ना रिअलिस्टिक जास्त झालं असतं, कळलं.
ओ.
पण तो सल्ला उत्तम होता. आता त्यावेळी आमचं नेमकं मी तो ऐकू शकलो नाही सिनेमा त्याला आणि ते झालं, पण तो सल्ला आता त्यानंतर मला इतके म्हणजे आम्ही 250 वेळा क्षणभर विश्रांती बघितला, आम्ही 300 वेळा पाहिला, असे इतके जण आहेत फॅन आणि पुढचा पार्ट करा, पुढचा पार्ट करा.
हां.
तर मी म्हटलं हो या सगळ्यांना परत एकत्र आणायचं आहे, त्यांना घेऊन पुढचा पार्ट. म्हणजे सिद्धू असेल, हेमंत ढोमे असेल, सगळेच माझ्या मागे आहेत, अगदी सोनाली असेल, पूजा सावंत, सगळेच म्हणतात की आपण दुसरा पार्ट करूया. पण आता समजा कोणाचा तरी अफेअर नसतं झालं त्यावेळी तर कदाचित दुसऱ्या पार्टमध्ये त्यांना काहीतरी पुढे करता आलं असतं.
देता आलं असतं.
पण एनिवे म्हणजे हा वेगळा मुद्दा.
नाही पण
पण मला असं वाटतं की सतत आपण कुठली कलाकृती करत असताना शिकण्याचा प्रवास सोडू नये.
सोडू नये. नाही, क्षणभर विश्रांती म्हणजे भरत सरांची इथे आरपारवरतीच लाईफ is beautiful या सेगमेंटमध्ये मुलाखत झाली होती आणि त्यात आम्ही त्यांच्या घरी कोल्हापूरला जाऊन ते शूट केलं होतं.
हा हो, अरे किती छान.
तेव्हा मी त्यांना एक्झॅक्टली तेच विचारलं होतं की तुम्ही हे मॅनिफेस्ट केलं होतं का क्षणभर विश्रांतीसारखं, की कारण ते इतकं खरोखर तसंच आयुष्य जगतायत आता तिथे, एकदम निवांत जगतायत.
<laughs> हो किती छान,
आणि त्यांची भूमिका मला सगळ्यात जास्त त्यावेळेला आवडली होती, म्हणजे अजूनही काटावर.
अरे किती गोड आहे. आणि भरतचा पण तो खूप आवडता चित्रपट आहे क्षणभर, कारण त्यावेळी भरत जेव्हा इतके विनोदी चित्रपट करत होता आणि खरं तर म्हणजे त्याचं क्रेडिटही भरतला जातं.
<chuckles> कारण
मी भरतला वेगळी भूमिका ऐकवली होती आणि मग मला भरत म्हणाला की ऐक ना, मी काय म्हणतो.
हो. <chuckles>
म्हटलं काय? मी ही भूमिका करू का? म्हटलं भरत, ती जरा वयाने जास्त आहे. चालेल ना, चालेल, मी करतो. म्हटलं नक्की नक्की. मग म्हटलं तू करणार असशील तर मी आता परत लिहितो.
<chuckles> किती छान.
<laughs> आणि मग मी त्याचं क्राफ्टिंग चेंज केलं त्या भूमिकेचं.
पण ते अमेझिंग वर्कआउट झालं होतं, कारण नुसतं डोळ्यातनं व्यक्त व्हायचं यार भरत सर, म्हणजे आम्हाला ते असं बघूनच यार असं व्हायचं.
खूप छान, खूप आणि फार गोड काम केलंय भरतने, फारच. आणि भरत जाधव हा महाराष्ट्रातला एक उत्तम ऍक्टर आहे, उत्तम. म्हणजे मला कधी कधी असं वाटतं की भरतनी जास्तीत जास्त अजून, म्हणजे आता तो करतोच आहे, पण अजून जास्तीत जास्त अशा भूमिका केल्या पाहिजेत.
हो. बरोबर.
पण काय होतं की एखादा नट जेव्हा विनोदी भूमिकांमध्ये जास्त यशस्वी होतो तेव्हा त्यावेळी मग त्याच गोष्टींची विचारणा जास्त होते.
जास्त.
पण आता भरतला खूप असे सक्षम भूमिका दिग्दर्शक घेत आहेत, विचारतायत आणि भरतही ते करतोय, याचा मला खूप आनंद आहे, कारण तो अप्रतिम ऍक्टर आहे.
व्हर्सटाईल, हां. <chuckles> बरोबर. खूपच भारी. आणि आपण पुन्हा असंभववरती येऊया की आता पुन्हा आम्हाला तुमचं दिग्दर्शन आणि तुमची ॲक्टिंग पुन्हा बघायला मिळणार. तुम्ही आहात तसेच आहात, त्यामुळे काही वेगळं वाटत नाहीये, तुम्ही तसेच दिसताय, क्लासमेट सारखा हिरो एक मस्त.
<laughs> Thank you, thank you, thank you.
आणि त्यामुळे खूप खूप शुभेच्छा सर तुम्हाला, असंभवच्या अख्ख्या टीमला. आणि मी लोकांना सुद्धा आवाहन नक्की करीन की हा सिनेमा 21 नोव्हेंबरला प्रदर्शित होतोय, तर तुम्ही नक्की जाऊन बघा.